tait दोन हजार पंचवीस अर्थातच tait three दिलेल्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा मित्रांनो, अठरा ऑगस्ट रोजी आपला tait थ्रीचा निकाल जाहीर झाला. त्या ठिकाणी अनेक त्रुट्या समोर आल्या, तेव्हा आपल्या काही उमेदवारांनी परीक्षा परिषदेकडे मोर्चा नेऊन त्या ठिकाणी मागण्या केल्या. त्या मागण्यानुसार आता नेमका आपला निकाल पुन्हा लागेल का? जर निकाल पुन्हा लागला तर आपले मार्क्स नेमके वाढतील का कमी होतील हे या ठिकाणी सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी जवळपास या tait थ्रीमध्ये एकशे सत्याऐंशी उमेदवारांना झिरो मार्क्स मिळाले. झिरो मार्क्स कसे मिळू शकतात हा देखील मोठा प्रश्न आहे. नॉर्मलायझेशन झाले आहे किंवा नाही हा देखील मोठा प्रश्न आहे. तसेच काही उमेदवारांना गेल्या टेटपेक्षा सुद्धा कमी मार्क्स मिळाले. असे अनेक त्रुट्या समोर आल्यानंतर आपल्या उमेदवारांनी मागणी केल्यानुसार या ठिकाणी परीक्षा परिषदेने tait निकाल दोन हजार बावीस प्रमाणे लावण्याची मागणी परीक्षा परिषदेकडून I B P एसकडे करण्यात आलेली आहे. जर I B P एसने परीक्षा परिषद त्या स्वरूपात निकाल दिल्यास त्याप्रमाणे म्हणजे दोन हजार बावीस प्रमाणे आपला निकाल या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. मग त्यानुसार रिस्पॉन्स शीट कदाचित I B P S देणार नाही. रिस्पॉन्स शीटची सुद्धा मागणी केलेली आहे की झिरो मार्क्स कसे मिळाले. तसेच दोन हजार बावीस प्रमाणे निकाल देण्याची मागणी परीक्षा परिषदेने I B P एसकडे जरी केलेली आहे, असे परीक्षा परिषदेकडून सांगण्यात आलेले आहे की त्याप्रमाणे निकाल आम्हाला उपलब्ध करून द्या. जर I B P एसने परीक्षा परिषद त्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे दोन हजार बावीसचा निकाल दिला तर त्याप्रमाणे पब्लिश करण्यात येईल. मग प्रश्न मोठा होतो की आपले मार्क्स कमी होतील का वाढतील? तर मित्रांनो, आपले मार्क्समध्ये कुठेही बदल होणार नाही, फक्त तो दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये निकाल देण्याची मागणी केलेली आहे. कदाचित रिस्पॉन्स शीटसुद्धा मिळणार नाही, तर लवकरच आपला निकाल पुन्हा जाहीर होण्याची शक्यता आहे. आता निकाल जाहीर हो झाल्यानंतर काय काय बदल होतो ते लवकरच कळेल. धन्यवाद मित्रांनो.